उल्हासनगरमध्ये शिवसेना ओमी कलानी यांच्यामध्ये दोस्ती का गठबंधनवरती शिक्कामोर्तब करण्यात आलाय. खासदारकीच्या निवडणुकीप्रमाणेच ulhasnagar महानगरपालिका निवडणुकीसाठी देखील शिवसेना आणि ओमी कलानी यांच्या टीओकेच्या दोस्ती का गठबंधनवर शिक्कामोर्तब झालाय. यांच्यामध्ये युती झाली असून दोघेही महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्रित निवडणूक लढवणार असल्याचं शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, टीओकेचे प्रवक्ते मनोज लासी यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं आहे. तर काँग्रेसच्या माजी महापौर जया साधवानी आणि माजी नगरसेवक मोहन साधवानी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक शेखर यादव, माजी नगरसेविका संगीता सपकाळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. तर टीओकेच्या 4-5 माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे ओमी कलानी यांच्या रणनीतीकडे उल्हासनगरकरांचं लक्ष लागलंय. शेवटी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली टीओके सोबत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत महानगरपालिका निवडणुकीसाठी ओमी कलानी यांच्या टीओके सोबत दोस्ती का गठबंधन कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर आम्ही महानगरपालिका निवडणुकीत एकत्रित लढणार आहोत असं महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी स्पष्ट केलं आहे. तर भाजपासोबत युती होणार की नाही असा प्रश्न पत्रकारांनी विचारला होता. तर आम्ही राज्यात एकत्रित असल्याचं चौधरी यांनी सांगितलं आहे. तर निवडणुकीत शिवसेना यांच्या चिन्हावर व टीओके स्वतःच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे असं मनोज लासी यांनी म्हटलं आहे. तर दरम्यान ओमी कलानी यांनी व्हिडिओ क्लिपद्वारे शिवसेना आणि टीओके यांच्यात महानगरपालिका निवडणुकीत दोस्ती का गठबंधन कायम असल्याचं जाहीर केलं आहे.
जैसे कि आप सभी को पता है कि पिछले खासदार चुनाव में टीम ओमी कलानी ने शिवसेना को अपना समर्थन दिया था, डॉक्टर श्रीकांत शिंदे जी को अपना समर्थन दिया था, जिस समर्थन को दोस्ती का गठबंधन नाम दिया गया था। आज उसी दोस्ती को हम आगे बढ़ाते हुए दोस्ती का गठबंधन कायम नाम देके हमारे आने वाले चुनाव में टीम ओमी कलानी और शिवसेना का हम युति करेंगे जनरल इलेक्शन में, ऐसी मैं घोषणा करता हूँ। धन्यवाद.